वडजे पाडजे आपली शेती आहे. आपण शेती हा व्यवसाय करत आहे. त्याच्यात आपण कांदा, बाजरी, गहू असे पीक घेते. त्याच्यात बाकीच्या पिकांमध्ये असं भरघोस उत्पन्न मिळत नाही. त्याच्यामुळं मुख्य पीक हे कांदा आहे आपलं. त्याच्यामुळं आपलं काय असतं का उत्पन्न थोडं वाढलं पाहिजे, ते आपण प्रयत्न करत असतो. जुन्या पद्धतीने मग आपण खतं टाकायचो, ती आपल्याला एवढी पाहिजे तशी माहिती नव्हती. त्याच्यात मग खर्च खूप व्हायचा आणि उत्पन्न मिळायचं नाही. त्याच्यात मग आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मग ज्यांनी कोणी काही सांगितलं ते ऐकायचो आणि आपण त्या पद्धतीने शेती करत होतो. त्याच्यात जमिनीचा पोत कमी झालेला होता एक खाद्य टाकून वगैरे. तर मग शेवाळे सर भेटले आम्हाला, त्यांनी मार्गदर्शन केलं. अवेना कंपनीचे ते त्यांनी प्रोडक्ट दिलं. त्याच्यात Pranam ॲग्रोचं ते आपण पाणीद्वारे सोडलं जमिनीत, तर ते जेवढं खत खाद्य पाहिजे होतं ते जमिनीत पिकाला मिळालं. त्याच्यात मग आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला आणि जमिनीचा निचरा होत नव्हता पहिले, आता चांगलं झालं आणि मुळवा वगैरे सर्व गोष्टी चांगल्या आहे. एकरचा कांदा आपण काढलेला आहे, त्याच्यात हा माल आपला काढून पडलेला आहे इथं. आणि कांद्याला ते औषध सोडल्यामुळं कांद्याची मुळी जशीच्या तशी आहे. आज 3.5 महिन्याचे कांदे 3.5 महिन्याचे झाले, माल परिपूर्ण तयार झालेला आहे. त्याच्यात पात अजून एकदम हिरवीगार आहे, कुठल्याही प्रकारची पात भाजलेली नाही. मुळ्यापासून तर कांद्याची साईज फुल झालेली आहे, तरी पण शेंड्यापर्यंत कांदा जशाच्या तसा आहे स्लाईस सोडल्यामुळे. आणि कुठल्याही कांद्याला स्पॉट नाही, काही नाही, एकदम चोख माल निघालेला आहे. जुन्या पद्धतीने जेव्हा आम्ही कांदे लावायचो तेव्हा ते 100 ते 150 ग्रॅमपर्यंतची साईज असायची, फुल खत खाद्य सर्व वापरून. या वर्षी 150 ते 200 250 ग्रॅमपर्यंत कांदा आहे. साईज पण बनलेली आहे आणि उत्पन्न दरवर्षापेक्षा यावर्षी वाढलेलं आहे. दरवर्षी आम्ही कांदा लावायचो तर त्याच्यात कलर असा कधीच असायचा नाही. आणि व्यापारी पण माल विकायला गेलो आपण तर मालाकडे बघता क्वांटिटी चांगला माल असला तर आपल्याला बाजारभाव पण चांगला मिळू शकतो. तर या वर्षापासून मी कांदा झालं, मिरची झाली, परत आम्ही गहू लावतो, बाजरी, सर्व पिकांना आता इथून पुढे आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स ते वापरणार आहे. त्याच्यामुळं आपला खर्च पण कमी होतो आणि उत्पन्न पण वाढतं. या वर्षी औषधं वापरल्यामुळे आपल्याला दरवर्षी करपा यायचा येते, त्याच्यामुळे ना खर्च वाढायचा आणि उत्पन्न मिळायचं नाही, करपा येऊन लागायचा, त्याच्यामुळं आपले औषधं फवारणी वाढायची. यावर्षी माझ्या पिकांवर कुठल्याही पद्धतीचा रोग आला नाही, नुकसान झाले नाही, योग्य पद्धतीने माल निघाला, फवारणी कमी झाली आणि त्याच्यामुळं चांगलं उत्पन्न निघालं आहे. फवारणीसाठी खूप मेहनत होते, त्याच्यात माणसं अटकतात, परत त्यांची मजुरी वाढते, ती कमी झाली यावर्षी. 52.5 किलोची बॅग घेतली मी, त्याच्यात मग सलाईच बनवली आणि ती दर पाण्याला आम्ही सोडली, तर एवढं स्वस्त म्हणजे 13 रुपये लिटरप्रमाणे मला ते औषध पडलं. असं कधीच झालेलं नव्हतं.
आणि खूप महाग औषध आहे बाकीचे घेतले तर, आणि रिझल्ट पण पाहिजे तसा मिळत नाही काही औषधांचा. तर मी बाकीचे बरेच जणांचे माल पाहिले, तर मग काहींचे माल असे पाहिजे तसे जमले नाही. तर बाकीच्यांनी सुद्धा हे वापरून बघावं आणि चांगलं उत्पन्न निघतं आहे कमी खर्चात. त्याच्यामुळं त्यांनी पण याच्याकडं फिरून बघावं आणि कुठलंही पीक राहिलं तरी पण त्याला ते चालतं. कुठल्याही जमिनीत चांगल्या पद्धतीने त्याचं रिझल्ट आहे. अनुभव पण घेऊन बघावा असं माझं मत आहे.